रानात पाणी, दारात पाणी, घरात पाणी, धान्यात पिकात पाणी, म्हणजे पाण्यानं पाका वाटोळ केलंय, सगळं वाटोळ केलंय, काय राहिलं नाही. दिवाळी होती बहिणीनं माझ्या ह्याच्यावर, माझ्या लेकरासनी कापडं चोपडं म्हणलं होतं चार पुतळी झालं तर आणा येतील, पण वाटत नाही हाती लागत.
ए दोस्ताओ बघा कणस बांधायला टाकलेली उगवली खाली का नाही ती.
लय नाच झालाय, काय उपयोग नाही, हाताला काय लागलं नाही आता. काय चार पुतळी तर होती ती नाही ती कोणाला, सगळं वाटोळ झालं, काय नाही बाई. खालनं सगळी कणसं उगवली ते काय ह्याला निवारा आहे? आपल्यालाच निवारा नाही तर ह्याला कुठं आणायचा निवारा? कोंब आले तर खालनं कोंब टिपकाच बंद नाही, काय करायचं? काय काय उगवले, हे वाईट झालंय, काय नाही उपयोग. काय कुठं पसरून टाकायला जागा आहे का?
अहो दारात तर जागाच नाही म्हणून इथं बांधावं, ही रस्ता आहे, ढाळ आहे, जरी पाऊस पडला तर पाणी यातनं निघून जातंय म्हणून इथं टाकली ती, पण काय नाही
काय काय नाही बघा. यंदा साल सगळं मातीत आलो, जेवढं आपण केलंय
तेवढं पूर्ण वाया जातंय का काय असं वाटायला लागले.
काय उपयोगच नाही, काय करण्याला उपयोगच राहिला नाही. हा कसली सोन्यावणी कणसायची पण काय उपयोगाचं राहिलं नाही.
टाकी टाक जरा मागं उचलून.
कुठवर काळजी तर करावी, कुठवर टेन्शन तर घ्यावं. अब्दून सबदून केलेलं लेकरा बाळा घेऊन शिना काय नाही, सगळं मातीत केलं सगळं, काय सुद्धा हाती लागलं नाही. कसली कणसं तर आहे ती मोठीच्या मोठी, पण काय म्हणते ती नाही तसं झालं.
हे बघा सगळी कणसं मस्त चांगली आहे ती, सगळं चांगलं आहे. आणि मेन हो का रानात हे आपल्या पूर्ण पाजरात बघा गुराला पावसात वैरण नव्हती म्हणून या अशी वैरण तुडली हे बघा हे पाण्यातनं. आणि खाल्ल्याकडे पाक मकवान पलीकडं झोपलंय, ही दोन तीन सारं इथं उभा इथं नाही, पलीकडं पाक झोपलंय बघा, सगळं वाटोळ झालंय. काय खऱ्यातलं राहिलं नाही यावर्षी.
काय नाही आहे का ही कसा वाटोळ आहे का नाही नुसतं हातात तोंडाला येऊन शिना, तोंडापाशी घास येऊन शिना इसकावून घेतली आणि काम जा. उगवली काय बाय कंस खाल्ली, काय म्हणायचं त्याला, उघडलाच नाही पाऊसच उघडला नाही, कसलाही पाऊस म्हणायचं का काय.
तर जी सगळ्यात खाली अशी राहिली ती त्याला हे बघा हे असं कर उगवलेत.
त्यापेक्षा पडाक पाडलेली बरी ना केलेलं काय, कर्ज काढून ऋण काढून सण करण्यापेक्षा हाय तसं जाग्याला त्याचा जाळ झालेला बरा. नाही काय केलेलं टोकरीला टेन्शन रोज उठून शिना, असं पण हाय तसं पण हाय, बिनधास्त होऊन जगायचंच नाही. हा
आता हे काय निसर्गा पुढं कसं बिनधास्त होऊन जगते माहित होतं आपल्याला का सपान पडलं होतं.
त्याला टाकायला जागा हाय का? ह्याला कुठं निवारा हाय नीट नीट का? हो हाय का काय ह्याला? त्यापेक्षा करायचं नाही व, पडा पाडायची शेती करायचंच नाही. काय उपयोग आहे सांगा तुम्ही? एवढं पा पाण्यावर पैसा वाटला, ही पाच पाच आणि सहा सहा हजाराचं तुम्ही डोस केलं, खाता टाकलं, किती कष्ट केलं, काय उपयोग झालं का? आ झालं का उपयोग?
आता हो तसं म्हणून चालतंय वय, सगळे दिवस सारखं असते वय ग. आ
उपयोग नाही तुम्हाला बोलून तर बघा. देणं करीत तर ठ्या म्हणून दारात उभा राहील येऊन त्याला म्हणून चालतंय का? आमचं गेलंय पाजरात, चालतंय का म्हणून?
नाही म्हणून चालत नाही, देणं आहे ते आज ना उद्या आपण म्हणलोय पिकाव द्यायचं म्हणल्यावर ती पीक निघाले की आपली येणारच आहे, माझं झालेलं चार पैसे द्या म्हणणारच आहे.
द्या त्याला आता काय करून देताय द्या. काय उपयोग नाही बघा असले. हाय का बघा, हे तुम्हीच बघा कसं झालंय. ही बदल्यागत झाली ती कंस काय उगवून आली ती. हाय का काय उपयोग?
खरं तर सरास उगवायला लागले. आता हाय का उपयोग, हाय का उपयोग?
हा
टाकते कुठं नेऊन दारात चिखलात टाकते का? म्हणजे पाय दिला की कणीस त्या मातीतच घुसावून उगवून यावं.
यावं बोलल्यावर अजून तुम्हाला राग येतो.
काय हिचं मला गणित कळना, बोलल्यावर रागी तू बोलल्यावर कुठं कंच नेऊन पत्र्यावर टाकू का मग?
त्यापेक्षा करायचंच नाही, शेतीच करायची, पडाक पडायची. काय होतंय त्याला? शिकवायचंच नाही एवढं का घालून जर आपल्या हाती लागत नसतं, ही जरा चार आठ दिवस आपण अगोदर काढला असतं काय तर हाती तर लागला असतं. हाय का काय?
म्हणजे चार आठ दिवस अगोदर काढून परत मग तिकडं आपलं टाकली असती, तिथं पावसात भिजू घालायची होती का?
काय आता ही काय आहे बघा बरी, हाय का ही? कसं झालंय कणी सडल्यावनी झालंय आतल्या आत सडल्या का? हाय का ही सडलंय कणीस आतल्या आत. मस्ती आली खाली तर बरं झालं असतं. डोक्याला ताप आहे माझी नुसतं. झुरायचं कुठपर्यंत झुरायचं बा? ही हाय का आता ही कंस सोन्यावनी हाय ती, पण काय उपयोगाची नाही ती म्हणल्यागत झालं या.
तू किरकोळ गोष्टीचं टेन्शन घेत जाऊ नको बाई, आणि दुसऱ्याला बी देत जाऊ नको. कस तर अर्धीभर खाऊन जगतोय तुमच्या संग. तू अजून मका बघितली नाही पडलेली, तू आज इथं आली पावसा आल्यापासनं. पलीकडे जाऊन बघ मका सारं सारं असं भुईसपाट झोपले. तर तुला एवढ्या कंचाचं पडलंय तिथं कमीत कमी पंधरा गुंठ मका झोपली आहे. ही चार सारं दाटा इथं एवढं राहिले तर पाताळ मका पलीकडं आणि पलीकडे ठेवला लागतो, ही तुला माहित आहे पहिल्यापासनं. हे मुरमाटावर ही मुरमाटाचा भाग असून देखील इथं ठेवला आहे, आणि पलीकडे तर नुसती माती आहे, तिकडे तर सगळ्यात अगोदर ठेवला लागतोय ते चार पाच साऱ्याला. पूर्ण भुईसपाट झोपले ती सारं.
काय हे कसं करायचं सांगा तुम्ही? हाय का ही?
काय ते धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय, असं काम झालंय.
हे बघ, जी नशिबात असेल ती तर मिळेल ना.
कसली कणसाई, काय उपयोग नाही हो बोलून पुन्हा.
मग काय तर ना तुझा एकच शब्द ऐकतोय, काय उपयोग नाही काय उपयोग नाही, म्हणजे काय नेमकं तुझ्या म्हणण्यानं काय शेती करायचीच नाहीत ना पुढं, मग काय करायचं?
मकाच करायचं नाही आता, मका करायचीच नाहीत ना पुढं. दुसरं काय पण करायचं पण मका करायचं नाही. वैताग नका तिथं मला. बघा ही कणसं कशी झाली ती बघा बरं तुम्ही. हा कसं झालंय? कुठवर ध्यान तर द्यायचं, जरा काय ध्यान नाही दिलं तर हे असं या बा होतो. ह्या जरा काय आधी नाही दोन तीन दिवस तर ही पावसात तर ह्याला खालचं वर वरचं खालीच केलं का नाही म्हणा.
अगं आल्यावर तर आम्ही परवा हलवली होती, पण आता ह्या दोन दिवसात सगळी गुरं घरी यायची, सगळ्या गुराची वैरण न्यायची म्हणल्यावर कंस थोडी निघते ती का? आणि एवढी जागा आहे का इथं बसायची जोगी?
उगवायला लागली. जाऊ द्या, चला थोडा वैरण आता. या आता एक पाय घालायचा एक पाय काढायचा, ती ठीक आहे ती अजून आणून बता जाऊशी ना. ती उगवून येईल तिथं पाण्यातच ठीक, पाण्यात ठेवलं ठीक अजून.
तर तिथं एक ठिकाण कणसाचं भरून ठेवलंय बरं का, ते आलं नाही का आलं नाही कारण पाय तिथं जास्त घुसायला लागलं आणि पाणी जास्त होतं.
आणा जावा आता. ह्यांनी बघा हे असं का नाही लागले ते कंस रानात हित होती ती हे टाकले ठीक.
अहो भिजल्यामुळे त्यात बी वजलंय आणि पाय घुसत्यात, काय सांगून उपयोग नाही. कणसं हाय ती चांगली हो, पण कसं आहे ऊन पडाय पाहिजे, ऊन पडल्याशिवाय काय नाही बघा, मार्गच नाही काय आता.
बास बाबा आता पाऊस बास कर बाबा म्हणा, माणसं मरायला लागली म्हणा, बास करा आता. तोंडाला आलेलं सगळं काय म्हणते ते नाही तसं दाखवायला लागली.
अगं तू ठिकाणल्यामुळे दम भरलाय बरं का, कारण एक पाय घालायचं आणि एक पाय काढायला लय वजन बोकांडी ती तसं त्रास झाला, त्यामुळे दम भरलाय. तुझ्या आतेची तर मका तो बघितली डोळ्यानं कशी झाली.
ती तर कंस उगवले ती असं घट बसल्या,
अहो एक देखील कणीस हायच राहिलं नाही, सगळी इटू झेड कणसं उगवली ती.
काय कंस राहिली नाही ती ना काय नाही सगळं ती आता उपयोगच नाही. मका करून पण काय उपयोग नाही.
करून कसा उपयोग नाही, चार दिवस जर हडकलं वारं पेलन केली तर ती भरड्याला तर गुराला मका उपयोग येते.
काय त्यात खस आहे का त्यात पण?
पण आधार झाला ना शेरशेर टाकाय तर हाय अशी कंस उगवली ती, मग काय कंस फेकून देते का?
वाईट वाटतंय बघ बघून, सोन्यासारखं पीक आहे, हाती एवढं करून शिना ला नाही लागल्यावर माणसाचं काय आ? आपली लेकरं बाळं घेऊन आपण बदलूय त्याचं काय तर चार रुपये आपल्याला राहिलं, आपली दिवाळी ह्याच्यावर तुम्हाला तर माहित आहे.
सगळं माहिती आहे, पण विषय काय झालाय मित्रांनो, लेकरं बाळ जवळ पैसा नसताना दुसऱ्या कुठं पैसे उसणं पासणं घेऊन चांगल्या पिशव्या टाकून रानात खाद घालून नांगरून बराचसाच खर्च केलाय, डोस टाकलाय, पाच टिकी खज टाकलंय, काय हाता तोंडाला आलंय आणि पावसामुळे चाललंय सगळं.
आ
वैरण तर जाणारच आहे, असं राहिलं तर वैरण यावं काही तुम्हाला दिसते कळंगायच लागली आहे, काय राहत नाही, मताने मोडून पडणार आहे खाली आणि कंच पण हाती लागत नाही ती. मग ही किती तोट्याचं काम झालंय सांगा, कसं जगायचं विचार करून का नाही अक्षरशः झोप लागत नाही. शेतीकुंड असं, गुराकुंड तसं, दारात पाणी, सगळीकुंड जगणं अवघड झाले झालंय.
रानात पाणी, दारात पाणी, घरात पाणी, धान्य पिकात पाणी, म्हणजे पाण्यानं पाका वाटोळ केलंय, सगळं वाटोळ केलंय, काय राहिलं नाही. दिवाळी होती बहिणीनं माझ्या ह्याच्यावर, माझ्या लेकरासनी कापडं चोपडं म्हणलं होतं चार पुतळी झालं तर आणा येतील, पण वाटत नाही हाती लागल.